कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय समितीच्या अध्यक्षपदी नमिता कीर यांची पुढील 3 वर्षांसाठी फेरनिवड करण्यात आली आहे. निवड झाल्याचा आनंद आहेच, पण जबाबदारीसुद्धा वाढल्याची जाणीव देखील आहे, असं नमिता कीर यांनी निवडीनंतर माध्यमांशी बोलताना सांगितलं. यावेळी कार्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ उपस्थित होते. पाहुयात.
यावर्षी म्हणजे 2025 ते 2028 या 3 वर्षासाठी माझी कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्षपदी पुन्हा निवड झाली आहे. निवड झाल्याचा आनंद आहे, पण जबाबदारी वाढली याची जाणीवही आहे. जबाबदारी वाढली आहे म्हणजे आजपर्यंत 32-33 वर्ष जे कोमसापने वाटचाल केलेली आहे आदरणीय मधुभाईंच्या मार्गदर्शनाखाली, तर ती वाटचाल आम्ही मगाशी मी म्हटलं की आधी उभं राहायचं होतं, मग सांभाळायचं होतं, मग त्यानंतर स्वतःला प्रस्थापित करायचं होतं आणि आता आपली उंची गाठायची. या पद्धतीने कुठलाही आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे. मग तो लेखनाचा आहे, वाचनाचा असेल किंवा कार्यकर्ता म्हणूनही असेल, आम्ही स्वतःला इथे घडवत जातो कोमसापमध्ये. आणि ही घडवण्याची जी प्रक्रिया आहे ती अखंड आहे, पण त्याच्यामध्ये आता वेगवेगळे आयाम यायला लागले. म्हणजे पूर्वी आम्ही म्हणायचे लेखन संस्कृती वाढते, वाचन संस्कृती वाढते, इथपर्यंत ठीक होतं. आता लेखन सकस कसं होईल, लेखन अधिक प्रगल्भ कसं होईल, आमचा कोकण प्रांत महाराष्ट्राला आणखीन किती नामवंत लेखक देणार आहे याकडे आमची दृष्टी असणार आहे. नुसतं लिहून नाही चालणार, कारण लिहिण्याचं प्रमाण वाढेल, व्यक्त होण्याचं प्रमाण वाढेल, पण लिखाणातली जी अभिजातता असते, लिखाणातली जी प्रगल्भता असते ती प्रकट होणं खूप आवश्यक आहे. आणि त्यासाठी कोमसापाला मेहनत घ्यायची, ती अशासाठी घ्यायची की कोमसापाला आता वेगवेगळ्या कार्यशाळा सुरू करायला लागतील. पूर्वीही होत्या, पण जसं आपण म्हणतो कालानुरूप त्या बदलतात. की कथालेखन कसं करायचं, कादंबरी लेखन कसं करायचं, नाट्यलेखन किंवा वैचारिक ही सगळ्या प्रकारचे जे लेखन आहे ह्या लेखनाला एक तंत्र असतं. हे तंत्र आता शिकवण्याची गरज आहे. सगळ्यांजवळच उपजत प्रतिभा नसते, पण प्रयत्नाने, आवडीने, अभ्यासाने माणूस अतिशय सुरेख लिहू शकतो हे आता सिद्ध झालंय. फक्त तंत्राची थोडी माहिती करून देणं आणि एक वळण देणं हे जे आहे ते काम कोमसापाला करायला लागेल. आणि त्याही पेक्षा म्हणजे की वाचनाकडे अधिकाधिक वळवावं लागेल. आपण अनेकदा म्हणतो मला सुचलं की मी लिहितो, असं नसतं. लिखाणामागे अभ्यास लागतो, लिखाणामागे वाचन लागतं, प्रचंड वाचन लागतं. जेव्हा तुम्ही खूप वाचाल त्यावेळेला तुमच्या लेखनात एक शैली आपोआप प्रकटते, तुमच्या विचारात बदल होतो, त्यातला संकुचितपणा जातो. प्रत्येक अनुभव लेखक घेऊ शकत नाही.
पण त्याचा अनुभव व्याप्ती जर वाढवायची असेल तर त्याला इतरांचं लेखन वाचून ती वाढवावी लागेल. ही जाणीव आता आम्हाला आमच्या लेखकांना करून द्यायला लागणार आहे. याहीपेक्षा आणखीन मोठी कामं अशी आहेत की मगाशी मी म्हटलं की मालगुंड हे आमचं गाव, जिथे आमचं आधुनिक कवितेचे जनक कवी केशवसुत यांचं आम्ही सुंदर देखणं स्मारक बांधलेलं आहे. त्याला झाली आता जवळजवळ 30 एक वर्ष त्याला होत आली. ते बांधलं, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये ना अनेक छोटे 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 अनेक सुरेख असे साहित्यिक उपक्रम केले. त्याच्यात काव्य दालन आहे की महाराष्ट्रातील अगदी 1960 पासूनच्या कवींपासून आत्तापर्यंतच्या कवींपर्यंत सगळ्यांच्या कविता आहेत त्याच्यामध्ये, एक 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 असे आदर्श कविता आहे. त्याचप्रमाणे कवी केशवसुतांच्या कवितांचा आम्ही एक ते काय ते दगडामध्ये कोरलेले शिल्पामध्ये तशा आम्ही कविता कोरलेल्या आहेत. तो आमचा एक अतिशय सुरेख भाग आहे. त्याच्यात आणि भर पडते ती म्हणजे साहित्य दालन. मग अशी म्हटलं की कोमसापामध्ये ना अखंड लिहिण्याची परंपरा चालू असताना खूप साहित्यिक आहेत जे आपण 1960 पासून जर बघितले तर त्या सगळ्या साहित्यिकांची थोडक्यात माहिती, त्यांची छायाचित्र ही आम्ही लावलेली आहेत. तर ती माहिती म्हणजे किती आहेत, म्हणजे आत्ता तयार केलेले ते 80 लेखकांची माहिती आपण तिथे लिहिलेली आहे. त्याच्या छोट्या सुंदर फ्रेम करून लिहिलेले आहेत, त्यांचा परिचय आहे, त्यांचा लेखन परिचय आहे. आणि त्यापेक्षा त्याच्या बाजूच्या एका दालनामध्ये आम्ही आमच्या आदरणीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांना जे जे सन्मान मिळालेले आहेत, जे जे पुरस्कार मिळालेले आहेत, त्यातले एक निवडक असे आम्ही तिथे त्यांचं त्या दालनामध्ये सगळं एक असं जतन करून ठेवलेलं आहे. आता पुस्तकाचं गाव ह्याची जबाबदारी, मालगुंड हे पुस्तकाचं गाव झालं. पुस्तकाच्या गावाबद्दल एवढंच सांगते की पुस्तकाचं गावासाठी 30 ते 32 घरांची निवड केली जाते आणि त्यांच्या ओटीवर पडवीवर एक कपाट, खुर्ची, टेबल ठेवून पुस्तकं तिथे येणारी पर्यटक वाचतात. आतापर्यंत आम्ही या घरांची निवड केली. काही घरांमध्ये आम्ही हे दालन पुस्तकाचं गाव हे उभं केलंय, म्हणजे कपाट वगैरे देऊन. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे ह्या पुस्तकाच्या गावाची संपूर्ण जबाबदारी स्मारकावर सोपवलेली आहे. त्याच्यासाठी शासनाने कोटीतला निधी आम्हाला दिलेला आहे, अधिकही ते देणार आहे. पण महत्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं बघणं कसं आहे, नुसतं कपाट उभं करून टेबल खुर्ची घालून वाचक वळेल असं नसतं, तर त्याच्यासाठी वाचकाला वळवण्यासाठी तिथे तेही एक वेगळ्या प्रकारचं त्याच्यासाठी एक सुंदर असं हे करायला लागेल की त्याचा बोलबाला कसा अधिक होईल ते करायचं, तेही काम आपल्याकडे. त्याच्यात एक सातत्य राहायला पाहिजे म्हणून तीही काळजी घ्यायची आहे. नसतो तर भाषा ही माणसांमध्ये रुजली पाहिजे, दैनंदिन व्यवहारामध्ये रुजली पाहिजे आणि त्यासाठी कोमसाप त्यासाठी जबाबदारीने काम करणारे. त्यातला एक भाग म्हणजे बोलीभाषा. आपल्याकडे कोकणामध्ये खूप बोलीभाषा आहेत आणि बोलीभाषा ह्या मराठी भाषेचा प्राण आहे. त्या जिवंत राहिल्या तर मराठी भाषा अधिक वाढणार आहे. त्यामुळे या बोलीभाषांचं जतन करणं, संवर्धन करणं आणि ते पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवणं यासाठी आम्ही मध्यंतरी एका कार्यक्रमामध्ये आमचे जे पालकमंत्री आहेत, जे मराठी भाषेचे मंत्री आहेत उदयजी सामंत, यांना आम्ही म्हटलं होतं की आम्हाला तिथे बोलीभाषेचं अध्यासन केंद्र उभं करून द्या. त्यांनी तात्काळ मान्यता दिली, निधी देतो म्हणाले आणि त्यांनी असा आग्रह त्यावेळेला केला की या बोलीभाषा अध्यासन केंद्राला आदरणीय पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांचं नाव दिलं जावं. आता तोही एक सुरेख असा आपल्याला भाग मिळालेला आहे संशोधनाचा. खूप मोठं संशोधनाचं काम आहे आणि एकट्या दुकट्याचं काम नाहीये, तर त्या भाषेतले तज्ज्ञ बोलावून तिथे काही विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देऊन ते काम आपल्याला करून घ्यायला लागणार आहे. तशी खूप आव्हानं आज नव्याने कोमसापसमोर उभी आहेत. काम खूप आहे, आमचे कार्यकर्ते सबळ आहेत, आमचे पदाधिकारी लक्ष घालतात. मला विश्वास आहे हे सगळं नीट होईल.